चला आज मी बनवते मस्त बेसन भुर्जी. आपण अंडा भुर्जी, पनीर भुर्जी खाल्ली असेल, पण मस्त आपण आज बेसन भुर्जी करतोय आणि एकदम मस्त. त्याच्यासाठी सुरुवातीला मी कांदा कापून घेतलेला आहे उभा मस्त. खूप छान लागते बेसन भुर्जी. एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि छान उभा कापून घेतलेला आहे मी. कांदा कापून झालेला आहे आपला. आता भुर्जीसाठी आपण बेसन घेतलेले आहे बघा मी एका बाऊलमध्ये. आणि आता आपण बेसन पिठामध्ये बघा मसाले टाकून घेऊया. आपला गरम मसाला टाकलेला आहे घरचा, थोडं लाल तिखट टाकलेलं आहे, जिरे पावडर, धने पावडर आणि हळद टाकलेली आहे. आणि आता पाणी टाकून आपल्याला थोडं पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला बेसन अशा प्रकारे. आणि पॅन ठेवलेला आहे मी आता गॅसवर. आणि तेल टाकलेले बघा आता मी पॅनमध्ये. आणि सुरुवातीला कांदा टाकायचा आपल्याला आणि तो होऊ द्यायचा आहे मस्त तेलामध्ये. आता मी त्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे आपल्याला त्याच्यामध्ये बघा. आता मी परत त्याच्यामध्ये थोडी आमचूर पावडर टाकलेली आहे, खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे. आणि मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे ती पण टाकलेली, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते कस्तुरी. आणि त्याच्यावर आता झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला थोडा वेळ. आता झाकण काढून घ्यायचं आपल्याला आणि उलटण्याने मस्त आपल्याला ते पूर्ण बेसन आपल्याला मस्त मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे भुर्जीसारखं. आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. परत आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उलटणीच्या साहाय्याने आपल्याला करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि आपली बेसन भुर्जी आपली बघा तयार झालेली छानपैकी. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार.
आणि नंतर मस्त आपल्याला एका ताटात काढून घ्यायची आहे बेसन भुर्जी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा आपली बेसन भुर्जी किती छान झालेली आहे.